कोणतीही तक्रार नसल्याने मनुष्यवधाच्या गुन्ह्याऐवजी आकस्मिक मृत्यूची नोंद. बांधकाम मालकाला तात्काळ काम बंदची नोटीस. रिसोड नगरपरिषदेची संशयास्पद भूमिका. रिसोड येथील लोणी मार्गावरील आझाद नगरातील बालाजी कॉम्प्लेक्सचे बांधकाम मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. सदर बांधकामाच्या बाहेरील भागाने लिफ्टचे काम सुरू असताना एका कारागिरेला विजेच्या उच्च दाबाच्या वाहिनीचा शॉक लागून मृत्यू झाल्यानंतर महावितरण कंपनीकडून सदर कॉम्प्लेक्स धारकाला नोटीस बजावण्यात आली होती. संबंधित बांधकाम मालकाला बांधकाम तात्काळ बंद करून वीज वाहिनी जवळील केलेले काम तात्काळ काढून घेण्याची नोटीस बजावली आहे. रिसोड शहरातील सहा मे रोजी आझाद नगरातील बालाजी कॉम्प्लेक्सचे बांधकाम मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. नगर परिषदेने बालाजी कॉम्प्लेक्सच्या बांधकामाला प नगर परिषदेने काही अटी व शर्तींच्या आधारावर परवानगी दिल्याची माहिती आहे. परंतु सदर बांधकाम नगर परिषदेने दिलेल्या परवानगीनुसार होत आहे का, याकडे कधी नगर परिषदेने लक्ष दिलंय का? येथील बालाजी कॉम्प्लेक्सचं काम सुरू आहे. या कॉम्प्लेक्समधील गाळ्यानुसार खाली पार्किंगची जागा संबंधित कॉम्प्लेक्स धारकांना ठेवलेली आहे का? विशेष म्हणजे बालाजी कॉम्प्लेक्सच्या इमारतीजवळ महावितरणची अकरा केव्हीचे पोल आहेत. या सर्व प्रकरणाची रिसोड नगर परिषदेने सखोल चौकशी न केल्याने एका निष्पाप मजुराचा बळी गेल्याचे जनतेतून बोललं जात असून यामध्ये रिसोड नगर परिषदेची भूमिका संशयास्पद असल्याचा संशय वर्तवला जात आहे. तक्रार आलेली नसल्याने विविध चर्चेला उधाण. सदर धोकादायक ठिकाणी मजुरांकडून काम करून घेणं हे अत्यंत कठोर निर्णय असल्याचंही बोललं जात आहे. यामध्ये नगर परिषद प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. सदर मजूर मृत्यू प्रकरणी त्याच्या परिवारातील कोणत्याही सदस्यांनी तक्रार दाखल केलेली नाही. अद्यापर्यंत तक्रार आलेली नसल्याने विविध चर्चेला उधाण आलंय. या प्रकरणात पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर दानडे हे करत असून या संदर्भात काहींची जबाब घेण्यात आली आहे. तपासाअंती पुढील कारवाई केली जाईल असे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर दानडे यांनी सांगितले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम. सदर प्रकरणात मजुरांचा बळी गेला असून मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या परिवारातील कुणीही तक्रार न दिल्याने आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांनी रीतसर तक्रार दिल्यास व घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू, सागर दानडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रिसोड यांनी म्हटलंय.